शिर्डीतील घडलेल्या दुहेरी हत्याकांडानंतर police प्रशासन ॲक्शन मोडवर आले असून शिर्डीतील गुन्हेगारी तसेच अवैध व्यवसायाच्या कारवाईनंतर गुरुवारी सकाळीच police, shirdi नगरपंचायत व साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने भिक्षेकर धरपकड मोहीम शिर्डीत दिवसभर राबवण्यात आली. या मोहिमेत 60 पुरुष तसेच 12 महिला असे एकूण 72 भिकाऱ्यांना ताब्यात घेतले आहे. गुरुवारी भल्या सकाळपासून अचानक shirdi police, साईबाबा संस्थान व नगरपंचायत यांच्या संयुक्त पथकाने चावडी परिसर, द्वारकामाई, 16 गुंठे, साई कॉम्प्लेक्स, 200 रूम बस स्थानक परिसर तसेच इतर भागातून चित्रविचित्र कपडे घालून भाविकांना मागे लागत पैसे आणि खाण्याच्या वस्तूंची मागणी करणाऱ्या तब्बल 72 भिक्षेकरी महिला व पुरुषांना ताब्यात घेत विविध रिक्षांमधून गोळा करत बसद्वारे shirdi police ठाण्यात नेण्यात आले. या सर्वांना जेवण देऊन त्यांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे, अशी माहिती शिर्डीचे police निरीक्षक रणजित गलांडे यांनी दिली. शिर्डीत येणाऱ्या साई भक्तांना मोठ्या प्रमाणात भिक्षेकऱ्यांचा त्रास होत असल्याने भक्तांकडून त्यांच्या तक्रारी प्राप्त झाल्याने या पार्श्वभूमीवर आज shirdi police, नगर पंचायत व साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने भिक्षेकरी मोहीम राबवण्यात आली. या भिक्षेकरांना ताब्यात घेऊन त्यांची वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर पुरुष भिक्षेकऱ्यांना विसापूर तालुका श्रीगोंदा तर महिला भिक्षेकऱ्यांना चेंबूर मुंबई येथील भिक्षेकरी गृहात रवानगी करण्यात येणार आहे, असे शिर्डीचे police निरीक्षक रणजित गलांडे म्हणाले.
शिर्डी साईबाबांना देश आणि विदेशातून आपल्याला भक्त येत असतात. हे भिक्षेकरू त्या भक्तांना अडवतात. जर अडवून त्यांच्या अंगाला झटापट करतात. जर पैसे नाही दिले तर त्यांना शिवीगाळही करतात. त्यामुळे या भक्तांच्या तक्रारी आपल्याला प्राप्त झालेल्या होत्या. त्यामुळे आपण ही भिक्षेकरी मोहीम आपण राबवत आहोत. या भिक्षेकरी मोहिमेमध्ये shirdi police station, साईबाबा संस्थान आणि shirdi नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण आज ही भिक्षेकरी मोहीम राबवलेली आहे. त्या भिक्षेकरी मोहिमेमध्ये आपण आत्तापर्यंत 80 स्त्री आणि पुरुष आपण ताब्यात घेतले आहेत. त्यातील स्त्री आहे, स्त्रियांना आणि पुरुषांना आपण आता नाश्ता आणि पाणी देण्यात आलं आहे. त्यांची नंतर आपण आरोग्य तपासणी करणार आहोत. आरोग्य तपासणी झाल्यानंतर त्यांना आपण मान्य न्यायालयात हजर करणार आहोत. मान्य न्यायालयाची ऑर्डर झाल्यानंतर आपण पुरुषांना विसापूर श्रीगोंदा येथे ठेवणार आहोत आणि ज्या स्त्रिया आहेत त्यांना चेंबूर मुंबई येथे नेणार आहोत.